पर्यटन मंत्रीपद मिळाल्यानंतर प्रथमच पाटण मतदारसंघात आलेले शंभूराजे दे देसाई यांचे ठिकठिकाणी थीक जोरदार स्वागत करण्यात आले जेसीपीमधून त्यांच्यावर पुष्पवृत्ती करण्यात आली तर अनेक ठिकाणी पन्नास फुटांचे हार त्यांना घालण्यात आले कराड विजयनगर ते पाटणपर्यंत बाईक रॅली देखील काढण्यात आली महाराष्ट्रात पर्यटनाला मोठा वाव असून महाराष्ट्राचा नव्याने पर्यटन विकास आराखडा तयार केला जाणार असून त्यासाठी जागतिक पर्यटन तज्ज्ञांची मदत घेतली जाणार आहे व त्या आराखड्यानुसार देशात महाराष्ट्राला पर्यटनात एक नंबरचं राज्य करणार असल्याचा विश्वास शंभूराजे देसाई यांनी व्यक्त केला मंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर जिल्ह्यामध्ये आगमन झाल्यानंतर जिल्हावासियांच्या वतीनं आणि विशेषतः माझ्या तमाम जनतेच्या आपण विशेषतःपणानं स्वागत लोकांनी माझं केलेलं आहे हे जनतेच प्रेम हे महायुतीवरच आहे माननीय शिवसेनेचे पक्ष प्रमुख आणि आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मान्य फडणवीस साहेबांच्या मान्य अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही एवढं स्लाइड विक्री एवढं प्रचंड बहुमत विधानसभेमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं या युतीला दिलं आणि लोकांचं प्रेम सर्वसामान्यांचे आशीर्वाद हे कायमच महायुती बरोबर राहिलेले आहेत मी नतमस्क या स्वागताचा स्वीकार करतो आणि ज्या दिवशी शपथविधी झाला वाटप झालं त्या दिवशी आम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सगळ्या मंत्र्यांना आदेश दिलेले आहेत की लगोलग लो कामाला सुरुवात करा आणि मी आता उद्याच माझ्याकडे पर्यटन खनिक आणि माझी सैनिक कल्याण हा विभाग आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सातारा जिल्हा हा माझी सैनिकांचा जिल्हा आहे मिल्टी आशिंडी गाव या गावातला घट्टी एक माणूस सैन्य दलामध्ये आहे उद्या त्या गावामध्ये मी जातोय आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी माझ्या बरोबर आहेत आणि त्या गावामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये माजी सैनिकांच्या संदर्भातले जे काही काम करायची आहेत त्याची सुरुवात त्याचा आढावा उद्या या ठिकाणी मी घेतोय पर्यटनाच्या माध्यमातनं लगेच परवाच्या दिवशी प्रतापगडावरती मी सगळ्या आमच्या पर्यटन विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन आर्कॉलॉजी डिपार्टमेंटच्या पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन जातोय कारण गेल्याच दोन वर्षापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथी शिंदे साहेबांनी प्रतापगड संवर्धन करण्यासाठी म्हणून एक प्रस्ताव मंजूर केलेला होता कोणीही गतीनं पुढे न्यायचा आहे त्याच्यात अधिक काही सुधारणा करायच्या ते देखील काम परवाच्या दिवशी आम्ही सगळ्या अधिकारी जिल्ह्यातले आणि राज्यस्तरावरती आम्ही प्रतापगडावरती जातोय आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे जे वचन जे आश्वासन महायुतीने विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या जनतेला दिलेलं आहे पूर्ण करण्याला आमचं पहिलं प्राधान्य राहील पाटण पर्यटकांचा आकर्षक म्हणून कशा दृष्टीने अगोदरच पैना जल पर्यटनाचा पहिला टप्पा मंजूर झालेला आहे त्याच्या निविदा देखील निघालेल्या आहेत ही निवडणुकीच्या पूर्वी झालेला आहे त्याच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रकल्प आराखडा आराखडा करण्याचं काम सुरू आहे त्याची सुद्धा एक बैठक मी मुंबईला गेल्यानंतर या ठिकाणी घेणार आहे पाटण तालुक्यामध्ये पर्यटनाला खूप वाव आहे कोयना जलपर्यटन असेल कोयना परिसर असेल किंवा आमचं व्याघ्र प्रकल्पामधलं वनपर्यटन असेल ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही निश्चितपणे प्राधान्य देऊ त्याचबरोबर कास पठार साताऱ्यातला आहे बामडोली आहे महाबळेश्वर पाचगणी आहे दापोळा आहे वासोटा आहे अशी अनेक पर्यटन स्थळं ही जागतिक दर्जाची पर्यटन स्थळ करण्यासाठी प्राधान्य माननीय एकनाथजी शिंदे साहेब मान्य फडणवीस साहेब आणि मान्य दादांचा आहे आपल्याला लवकरच त्याला गती मिळालेली पाहायला मिळते कोण म्हणलं रसिकेस आहे कोण म्हणलं तुम्हीच माध्यम काहीतरी उठवता रसिकेस आहे काय आहे काय दिसत नाही तशी रसिकेस आम्ही सगळ्यांनी ठरवलेला आहे तिन्ही पक्षांनी पालकमंत्री कुठल्या जिल्ह्यातला कोणाला नेमायचं याचे सर्व अधिकार माननीय फडणवीस साहेब माननीय शिंदे साहेब आणि माननीय दादांचे आहेत हे तिघ जण बसतील आणि ते जण ज्याला पालकमंत्री ज्या ज्या जिल्ह्याचे नेमतील त्या त्याप्रमाणे आम्ही सगळेजण काम करू मी आपल्याला ते सांगितलं विशेषतः जलपर्यटन असेल वन पर्यटन असेल किंवा राज्यामधले असणारे थंड हवेची ठिकाणं असतील या सगळ्यांच्या संदर्भामध्ये एक जागतिक स्तराचा आराखडा पर्यटनाचा आपल्या पूर्ण राज्याचा या ठिकाणी आपण करणार आहे त्याच्यासाठी एक चांगली एजन्सी सल्लागार मंडळ त्याच्यासाठी या ठिकाणी आपण नियुक्त करतोय कालच मला विभाग मिळालेला आहे आता दोन दिवस मतदारसंघातली ही रॅली स्वागत झाल्यानंतर मिलिटरी ऑफिंगेची व्हिजिट प्रतापगडाचा जो काय पर्यटनाचा आराखडा त्याचा आढावा झाल्यानंतर मी जेव्हा मुंबईला जाईल तेव्हा महाराष्ट्राच्या एकूणच पर्यटनाचा एक जागतिक स्तरावर महाराष्ट्रातनं पर्यटन कसं नेता येईल या दृष्टीनं आम्ही निश्चितपणाने लवकर कार्यवाही करू बरोबर मी उद्या पहिलं प्राधान्य माजी सैनिक कल्याण विभागाला दिलेलं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सातारा जिल्हा माजी सैनिकांचा जिल्हा आहे आणि खूप मोठं योगदान सर्व आजी माजी सैन्य दलाचं देशाच्या संरक्षणामध्ये आहे त्यामुळं सुद्धा माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी मी पालकमंत्री सातारात असताना मला काही सूचना काही आदेश दिलेले होते परंतु निवडणुकीच्या नाही आता पहिले प्राधान्य आमचं त्याला राहील उद्या मिल्टी ऑफिंगे आणि लगेच परवाच्या दिवशी प्रताप आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका